देख रहे हैं सक्षम महाराष्ट्र एकत्रीकरणाच्या नंतर आपण ठरलेलं होतं की कमीत कमी दोन महिने या अधिवेशन नागपूर मध्ये व्हावं पण ठीक आहे आमचे मित्र ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते दोन महिन्याचे करायचे एक महिन्यात अधिवेशन व्हायचं पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक म्हणजे आज मांडल्याल जायचं अध्यक्ष महाराज आणि सगळे बिल पण आहे अध्यक्ष महाराज सरकारला एवढी घाई काय तुम पळून जायची की आपलं मी एक पेपरला बातमी भासली होती की आचारसंहिता लागतील हे लागतील अध्यक्ष महाराज चाललेली प्रोसेस आहे ना पण विधिमंडळाचं कामकाज सरकारला पुरवणी मागण्यास मंजूर करायची असतील तर मग काय करायचं ठीक एक दिवसाचं सेंट्रल हॉल ठीक बोलवा नाना भाऊ आपण पूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे माझा असं समज आहे की आपल्याला माहिती आहे सभागृहात होणाऱ्या कामकाजा संदर्भात आपण बी एस सीमध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमतानी आपण निर्णय घेतो आपण या बी एस सीला उपस्थित नव्हतात त्याची कारणं काही वेगळी असतील परंतु परंतु बी एस सीमध्ये या संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार नाही शोक प्रस्ताव बसून घ्या भास्कररावांना बोलू द्या बसून द्या बसून घ्या बोला सन्माननीय अध्यक्ष महोदय ही गोष्ट खरी सी आहे की बीएससी मध्ये चर्चा होत असताना जे होणारे निर्णय आहेत ते सर्वसाधारणपणे हवेत अशा प्रकारची अपेक्षा असते हे मी मान्यच करतो दुसरी गोष्ट मला हाही नियम माहीत आहे की सर्वसाधारणपणे बीएससी मध्ये झालेली चर्चा येऊन बाहेर बोलायचं नसतं हेही मला माहिती आहे तरी मी बोललो हेही मी मान्य करतो मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही पण अध्यक्ष महोदय आपण असा मेसेज आमच्या समोर पाठवतोय नानाभाऊ पटोले यांनी जो मुद्दा उपस्थित केला की हे अधिवेशन विदर्भाचा असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे हा त्यांचा प्रमुख मुद्दा ठीक आहे त्याच्यावर आपण निर्णय देणार पण आपण असा मेसेज पाठवला की आम्ही तिथं ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे कि आठ ते एकोणीस पर्यंत व्हावं ह्या आम्ही आग्रह केला एकादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे परंतु तुम्ही आमच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं मला म्हणा ऐकायचं अध्यक्ष महोदय आमचे मित्र नाना भाऊ हे पीठासीन अधिकारी होते ते असं म्हणतात घाईघाईने तुम्ही पुरवणी मागण्या टाकताय घाईघाईने तुम्ही अध्यादेश टाकताय घाईघाईने तुम्ही विधेयक टाकताय पीठासीन अधिकारी म्हणून त्यांना हे नक्की माहिती आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच आपण नेहमी पुरवणी मागण्या दाखवतो चर्चा नंतर होते पहिल्या दिवशीच जे विधेयक आपल्याला त्या ठिकाणी मान्य करायची आहेत त्याचं इंट्रोडक्शन पहिल्या दिवशीच होतं आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी दाखवले पाहिजेत हा नियम आहे त्यामुळे यात कुठेही आपण गेल्या पंचवीस पन्नास वर्षातलं कुठल्याही अधिवेशनाचा पहिला दिवस काढला यापेक्षा वेगळा अजेंडा आपल्याला कधीच दिसणार नाही त्यामुळे मला असं वाटतं की ही भावना आमची पण आहे की अधिवेशन जास्तीत जास्त झालं पाहिजे आणि तुम्हाला सांगतो की गेल्या पंचवीस वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपूरात चाललं आहे आणि पुढेही चालेल आता आपल्यालाच माहिती आहे आचारसंहिता आहे पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहित नाही पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि दोन दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस दोन दिवस दहाच्या ऐवजी सात दिवस होत आहे हे पुढच्या वर्षी कॉम्पन्सेट करून टाकू काळजी करून नका अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी पिठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस आमच्या त्या मंत्रिमंडळात होते अध्यक्ष महाराज सगळ्यांना माहिती आहे मी हा ते पण होते अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज यावेळेस कारण की मी या सभागृह मी सभागृहाचा प्रमुख म्हणून म्हणजे तुम्ही त्यावेळेस मी, मी निर्णय करायचा की नाही असं नाही होणार अधिवेशन इतका काळावधी हो चाललाच पाहिजे ही भूमिका मांडायची मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज त्याच्यामुळे हो अध्यक्ष महाराज मला माझी जबाबदारी त्याच चेअरवर वर बसून मला माहिती होती की मी या सभागृहाला काय न्याय दिला पाहिजे हे माझी जबाबदारी होती अध्यक्ष महाराज मी तुम्हाला मला तुमच्यावर काही आरोप आणायचा नाही अध्यक्ष महाराज मला मी तुमच्याकडून याच्यासाठी मागतो अध्यक्ष महाराज कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज माझी विनंती आपल्याला मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि या ये त्या पद्धती भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे मुख्यमंत्री मोद्यांनी म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले ठीक आहे कामकाज जाऊ दे अध्यक्ष अध्यक्ष न्याय द्या भूमिका गरज पडल्यास विचार करू एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे भाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नाना भाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचे अधिवेशन मुंबईचे झाले नाही मुंबईचे बाकी राज्यात चालू होते बाकी राज्यात कोरोना नव्हता का बाकी राज्यात पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं शोक प्रस्ताव शोक प्रस्ताव सन्मान्य सदस्यांनी शब्द उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे ओम शांती खाली बसावे शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व बिविंबंदाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता सभागृहाची बैठक भरेल